अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र ओबीसी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळाल्याशिवाय निवडणूक नको आमदार गोपीचंद पडळकर यांचा पंढरपूर मधून एलगा ओबीसी मध्ये कुणालाही नव्याने आरक्षण देऊ देणार नाही मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या काही अडचणी असतील त्यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर खालाव्यात महाराष्ट्रामध्ये ओबीसी ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात जागृत झालेला आहे ओबीसी आरक्षणातून कुणालाही आरक्षण देण्यात येऊ नये ही समस्त ओबीसी बांधवांची भावना आहे आणि म्हणून माननीय मंत्री छगन भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसींचं मोठ्या प्रमाणात संघटन होतं आहे ओबीसी एकवटतो आहे आणि त्याचंच प्रतीक आज पंढरपूरमध्ये आपल्या सगळ्यांना दिसेल गोरगरिबांचं उपेक्षितांचं वंचिताचं दैवत पंढरपूरचा पांडुरंग आहे जेव्हा जेव्हा आमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात दुःखाचे प्रसंग येतात तेव्हा आम्ही आमचं गारानं पांडुरंगाच्या चरणी घालतो आणि आजही आम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसींचं भटक्या विमुक्तांचं मायनर ओबीसींचं गारानं आम्ही पांडुरंगाच्या चरणी घालू आणि निश्चितपणे पांडुरंगसुद्धा ताकदीनं आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहील असा आम्हाला विश्वास आहे बघा ओबीसीच्या आरक्षणाचा जो हा विषय आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि दुर्दैवानं मागं नगरपंचायतीच्या एक्क्याण्णव निवडणुका महाराष्ट्रामध्ये पार पडल्या त्या ओबीसीच्या आरक्षणाशिवाय पार पडल्या आणि म्हणून आमची भूमिका अशी आहे जोपर्यंत ओबीसीचं आरक्षण पुनर्स्थापित होत नाही तोपर्यंत निवडणुका घेण्यात येऊ नयेत आणि जेव्हा हे आरक्षण पुनर्स्थापित होईल तेव्हा तुम्ही निवडणुका घ्या नाही नाही मला काही माहिती नाही तुमच्याकडूनच मला माहिती समजते असं काय झालं असेल तर मी माहिती घेतो बघा माननीय राजसाहेब आणि मुख्यमंत्री महोदयांची नेहमी भेट होत राहते त्यांच्या काय अडचणी असतील तर निश्चितपणे त्यांनी माननीय मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदय यांचा चांगला संबंध आहेत तर त्यांच्या कानावरती घालावं काही अडचणी असतील तर ते निश्चितपणे दूर करतील अरे मला काय माहित होता काय विषय बेधड निर्भीड करणारा खबऱ्या नाही <laughs>